डीएड बीएडचाच विषय ना?
हो.
मी सर्व या ठिकाणी युवा प्रशिक्षण यांना या ठिकाणी मुद्दाम मला खरं तर आझाद मैदानावरती आम्ही बसणारे असं सांगितलं, परंतु लग्न असल्यामुळं मी तिकडे येऊ शकलो नाही आणि म्हणून मी निश्चित आपल्या युवा प्रशिक्षण त्यामध्ये डीएड आणि बीएड यांना मुद्दाम या ठिकाणी मी सांगेन का महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी युवा प्रशिक्षक 6 महिन्याच्या काळासाठी 6,000, 8,000, 10,000 असं मानधन त्या ठिकाणी देऊ केलं. परंतु मी आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा फडणवीस साहेब असू द्या, शिक्षण मंत्री असू द्या, एकनाथराव शिंदे साहेब असू द्या, यांना मी त्या ठिकाणी भेटून किंवा डीएड बीएड वाल्यांना तरी 6 महिन्याच्या ऐवजी 11 महिन्याच्या ठिकाणी वाढ द्यावी असं त्या ठिकाणी त्यांना मी पत्राद्वारे कळवलं. प्रत्यक्षपणे 6 तारखेला सुद्धा त्या ठिकाणी मी भेटणार आहे आणि डीएड बीएड जे युवा प्रशिक्षणार्थी आहे त्यांना मुदत वाढ देण्यासाठी विनंती करणार आहे.
धन्यवाद सर.